मी एकदा शब्द दिला तर माग हटत नाही. मग समोर केंद्र सरकार असू दे, नाहीतर राज्य सरकार असू दे, नाहीतर विरोधी असू दे, मी एकदा जर ठरवलं तर मी कोणालाच मोजीत नाही. माझा समाज अन्यायात आहे, त्याच्यावर मी अन्याय होऊ देत नाही, हे माझा नियम आहे. आणि या नियमाच्या आडवा कोणी आला की मी त्याला वाजविल्याशिवाय सोडित नाही, मग तो कोणत्याही पक्षाचा असो. मी आपल्या आज मायबाप बेळगावच्या Marathi बांधवांसाठी इथं आलोय. मी इथल्या कुठल्याही राजकारणासाठी आलेलो नाही. मग तो कोणत्या पक्षाचा विषय असो, राजकारणाचा विषय माझ्या ह्याच्यात येत नाही आणि मी माझा फायदा कोणालाही घेऊ देत नाही आणि माझ्या समाजाचाही घेऊ देत नाही. आता मूळ प्रश्न, बेळगावचा समावेश महाराष्ट्रात करण्यात यावा.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, नहीं तो जेल में, नहीं तो जेल में.
का
घेतल्याशिवाय राहत नाही.
जेलमध्ये जायची गरज नाही तुम्हाला, फक्त महाराष्ट्रातल्या मराठ्यांसारखं करायचं, थोडं शिका. एकदा जर रस्त्यावर आला तर मागे फिरायचं नाही. मराठ्यांचा रूल आहे, आपण क्षत्रिय मराठे आणि क्षत्रिय मराठ्यांचा धर्म आहे, मैदानात उतरायचं नाही ना उतरला तर मागे सरकायचं नाही. क्षत्रिय मराठा एकदा जर मैदानात उतरला, एक तर मरून वापस येतो, नाही तर विजयाचा टिळा कंपाळी लावून येतो. मी मराठा आरक्षणाच्या विषयात उतरताना मरण डोळ्यासमोर ठेवून उतरलो होतो. सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून माझा बलाढ्य असणारा राज्यातला मराठा समाज एका छोट्याशा आरक्षणासाठी सत्तर वर्ष संघर्ष करत होता. एवढा मोठा या राज्यात समुदाय असतानाही माझ्या समाजाला आरक्षण का दिलं जात नाही? माझ्या मराठा समाजावरती अन्याय करण्याचं मूळ कारण काय हे शोधायला मी सुरुवात केली.
आपल्या आपल्या प्रश्नाला आणि आपल्या अन्यायाला वाचा फोडायची असली तर अगोदर मुळाला जावं लागतं. कोण गेलं का नाही गेलं मला नाही माहीत, परंतु आम्ही ज्यावेळेस आंदोलन उभा केलं त्यावेळेस आरक्षणाच्या मुळाशी गेलो. समाजाला एवढ्या वेळेस आरक्षण मिळवून द्यायचं, मग कोणत्याही टोकाला जायची वेळ आली तरी जायचं हे ठरवलं. माझ्या मायबाप सहा करोड मराठ्यांना एकदाच सांगितलं, मी मैदानात उतरणार नाही, जर उतरलो तर मागं हटणार नाही, तुम्हाला आशीर्वाद आणि पाठबळ ठेवावं लागेल. एक मुखानं सहा करोड मराठ्यांनी सांगितलं, जोपर्यंत मैदान तुम्ही सोडणार नाही तोपर्यंत मैदानाला पाठ दाखवणार नाही. माझ्या बेळगावातल्या मराठ्यांनाही माझं आव्हान आहे, तुम्हाला जर तुमच्या प्रश्नाला न्याय पाहिजे असला तर घरातला प्रत्येक माणूस बाहेर पडा. तुमच्या सोबत महाराष्ट्रात नाही तर महा महाराष्ट्राच्या बाहेरील प्रत्येक राज्यातला चौदा करोड मराठा समाज बेळगावच्या पाठीशी. फक्त काम करताना मुळाला जायचं शिका.